आज शुक्रवार दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती सेवा प्रतिष्ठान नागपूर पुणे यांच्याकडून आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्त Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र यांचे मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
हे सृष्टीच्या निर्मात्या, नको तुझा घोडा, नको तुझी गाडी, नको तुझा चिरेबंदी वाडा, नको तुझे अंबर तारकांचे झुंबर, फक्त दोन वेळेच्या अन्नाचे चार घास दे आणि शक्यच असेल तर रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे, एक छप्पर दे. प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत. खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते. मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो. अशा अनामांच्या भटकंतीला निवारा, पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
मोदा या गावामध्ये त्या बसस्टँडवर ही महिला अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पडून होती. अशा अवस्थेमध्ये हिला त्या ठिकाणावरून येथे नंददीप येथे आणलं आणि तिचे केस कर्तन करण्यात आले आणि तिच्या डोक्यामध्ये असलेली मोठी जखम, त्या जखमेचं ड्रेसिंग करून मलमपट्टी करण्यात आली आणि आंघोळ करून तिला नीटनेटके कपडे नेसून देण्यात आले.
अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे.
आणि यासाठी त्यांनी स्थापन केली Nandadip Foundation. खरं तर ही एक संस्था, परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे. होय, यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे, कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो.
रोडच्या मध्ये मधामध्ये येऊन हा ही खूप जोरजोरात ओरडायची, खूप अशी लंबी जीभ काढायची आणि प्रत्येक वाहनाला अडवायची. अशा अवस्थेमध्ये बबिताताई रस्त्यानी त्याला बबिताताईला खूप लोक घाबरायचे आणि डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञाच्या उपचाराने आज बबिताताई पूर्णपणे बरी झालेली आहे. आणि दररोज सगळं साफसफाईचं आमच्या निवारा केंद्राच्या साफसफाईचं कामही बबिताताई क पूर्ण करते.
अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता. कुणालाही किळस वाटावा असा हा प्रकार, मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवारा केंद्रावर आणतो. कालपर्यंत अक्षरशः मरणप्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होतो.
गेल्या दोन वर्षाआधी सीमाताई अमरावती ते नेर रोडवर अशा कंडिशनमध्ये सीमाताईचे मळलेले अंगावरचे कपडे आणि वाळलेले केस आणि अशा अवस्थेमध्ये सीमाताई रोडवर फिर फिरायची. सीमाताईला नेर पोलीस स्टेशनमार्फत Nandadip Foundation येथे दाखल करण्यात आलं. सीमाताई लवकरच बरी झाली.
मा मी दोन वर्षापूर्वी पूर्णपणे आजारी होती आणि मा माझी परी अवस्था ठीक नव्हती. परंतु ज जेव्हापासून मला औषधं वगैरे सर्वांचं प्रेम मिळत गेलं, तसतसं मला त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली. Sant Gadge Baba and Tukdoji Baba, they are my both are my ideal persons. I learn through them how to become happy in life.
हा वाल्मिक गोरे आहे, बी इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहे, परंतु याला पगार नोकरी लागली होती, परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती आणि त्या ठिकाणावरून आम्ही त्याला ते आणलं, त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला.
Valmik Prakash Gore, B E Mechanical from Pune University.
या बेघर महिला प्रभूजींच्या हातामध्ये शंभरपेक्षा जास्त विविध प्रकारचे कडे आढळून आले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला.
संदीप या मनस्वी लोकांना मनोरुग्ण न म्हणता प्रभूजी म्हणतो. त्यांची सेवा हीच प्रभूची सेवा असा त्याचा स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणे विश्वास आहे. यवतमाळ शहरात तो कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय करण्यास अठरा वर्षांपूर्वी आला. सलूनचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती. नंदनवन फुलवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो. तो या जोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाणी घेऊन पार करणे सुरू ठेवले आहे.
काऊन राहतो तू? झोपायला जागा तर नाही राजा याच्यात.
झोपतो मी कसे बी, काय करावं मग?
बरं, इकडे
तुले घरी नेतो जेवण करासाठी.
नाही जी, नाही जी, माय खोपडी मी सोडून नाही येत.
समोर ये. या.
नाही जी, मला इथंच राहायचंय जी, इथंच राहायचंय मला.
हां हां हो, इथं इथंच राहा, इथं राहा. मागं सर.
आज नंददीपच्या छायेत एकशे पस्तीसच्या वर रुग्णांची सेवा सुरू आहे. या केंद्रांमध्ये आतापर्यंत सहाशे शहाऐंशी मनोरुग्ण दाखल करण्यात आले होते. त्यापैकी पाचशे छप्पन्न व्यक्तींना दुरुस्त करून आपापल्या घरी त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे.
वा वा.
मेरा पापा मिल गए, बस यही है, लेकिन आप लोग भगवान है.
संदीपच्या या सेवा कार्याला असंख्य यवतमाळकरांनी वेळोवेळी मदतीचा हात देऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत.
भगमित्रार्यमणो दक्षादीन् स्वयंभूमहेशिनो पूर्वया निविदावाणि समगानो मदस्वरतो वातो मयो भूर्नो वातु पृथिवी माता पिता च द्यौः तद्ग्रावाण सोमसुतो
अश्विनौ शृणुदैव
कृष्णाशिवं हिरण्यनवन्तमेशानं जगतस्तस्पतिं वेदसा रक्षता पूषा
शस्पतिं नौर्वृते हूमहे वृते इन्द्रो वृद्धश्रवास्तार्क्ष्योरिष्टनेमिर्बृहस्पतिः दधातु स्वस्ति नः पूषा विश्वे देवाश्च स्वस्ति नः मरुतः पृषदश्वाश्च यज्ञेषु विश्वे देवा शृणुयामस्थिरैरङ्गैर्भद्रं
इन्दो वृद्धश्रवास्तार्क्षोरिष्टनेमिर्बृहस्पतिः विश्वे देवाश्च स्वस्ति नः। यज्ञेयसुपदाशनः अग्निजिह्वातूर्नेत्र विश्वे देवा इहागमन्न भद्रं कर्णेभिरक्षिभिः
भद्रं पश्येम यद्देवैर्हितमायुर्विषेमहि।
इन्द्रो देवा संयतसंयथा करोतु सत्यते ब्रह्मा स्वस्ति वा पृथ्वीजातयः परेरुपाशने श्रेष्ठा तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा ययाचरणौ षष्ठैव दन्दमागा भगीरथः तुभ्यं राजर्षते स्वस्ति कुर्वन्तनिश्चितः स्वाहा सुधा शची चैव स्वस्ति कुर्वन्तनित्यशः लक्ष्मी अरुन्धती चैव गुरुतां स्वस्ति ते सदा।
सचं देवानश्चरतो देयासुरसंयता
सुरास्वापि विषिञ्चन्दो ब्रह्म विष्णुमहेश्वराः वासुदेवो जगन्नाथ सदा सङ्कर्षणो विभुः प्रद्युम्नश्चानिरुद्धश्च भवन्त विजयायते। आखण्डलोऽग्निर्भगवान् यमो वै नरस वरुणः पवनः तदा दक्षिणदा शिवः ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पान्तु ते सदा।
चैव ब्रह्मणा सर्वे दिक्पालाः
कीर्ते लक्ष्मीर्धर्मेदा पुष्टिश्रद्धा क्रियामतिः बुद्धिर्लज्जा भविष्यान्ति कान्तिस्तुष्टमातरः एतास्माविन्दो दैवज्ञ समागताः आदित्यचन्द्रमा भौम बुधनी विसारकटाः ग्रहास्वाविन्दो राहुकेतुश्चन्द्रपिताः देवदानवगन्धर्वा यक्षराक्षसबन्धकाः ऋषयो मनवो गावो देवमातरेव च देवज्ञो नृपानागा दैत्याशाप्सरसाङ्गणाः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि रत्नानि कालस्यावदवाशये नर्तसागरा शैला तीर्थानि जलदानदाः एते तवाविषिञ्चन्दो सर्वकामार्थसिद्धये।
बुद्धिर्लज्जा शान्ति
आजच्या या सन्मान सोहळ्यात शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रुपये एकावन्न हजार रुपयाचा धनादेश आपण आज जिजामातेचा प्रसाद संदीप शिंदे यांना अर्पण केलेला आहे. जय संत गाडगे बाबा की जय, भवानी. आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून संदीप संदीप आणि नंदिनी यांना विनंती की आपण तिथेच स्थानापन्न व्हावं त्याच जागेवर. त्यानंतर वेदमंत्र पठण होईल आणि मग मानपत्र वाचन होईल.
तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओवीप्रमाणे अतिशय केविलवाण्या अवस्थेत रस्तोरस्ती भटकणाऱ्या बेघर मनोरुग्णांच्या काळोख्या जीवनात उजेडाचे काही कवडसे निर्माण करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या नंदादीप फाउंडेशनच्या श्री संदीप शिंदे आपणास छत्रपती सेवा प्रतिष्ठानचा मानाचा मुजरा. मरणानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात द्या या संत गाडगेबाबांच्या विचाराप्रमाणे मागील दहा वर्षापासून आपण ज्यांच्याकडे समाज अतिशय किळसवाण्या नजरेने बघतो.
वैराग्याची जेत प्रचिती, पावनतेचे पावन धाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम. वैराग्याची जेत प्रचिती, पावनतेचे पावन धाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम.
देवगिरीवर पुरंदरांचे गोकुळ उठले यदुनृपतींचे. देवगिरीवर पुरंदरांचे गोकुळ उठले यदुनृपतींचे. अपमानित ही बंदिशाळा, अपमानित ही बंदिशाळा, प्रसविलास तू मेघश्याम. सदा स्मरावे जिजाऊ नाम, सदा स्मरावे जिजाऊ नाम. अन्न मिळेना पांघरुणही, नसे निवारा संरक्षण.
कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत.
नीतिवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील, स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदराणी शक्ती पृष्ठभाग.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, जिजामाता की.
आजच्या या सन्मान सोहळ्यात शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रुपये एकावन्न हजार रुपयाचा धनादेश असा मानाचा प्रसाद संदीप शिंदे यांना अर्पण केलेला आहे.
राष्ट्रमाता जिजामाता की.
जय संत गाडगे बाबा की जय. भवानी.